नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरतीची एक्झाम केव्हा होईल याची संभाव्य तारीख जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्न संच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं जाईल, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला मेसेजद्वारे विचारणा केली की सर, नवी मुंबई महानगरपालिकेची एक्झाम केव्हा होणार? तर त्याच गोष्टीचे उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरतीतील अर्ज करण्याचा कालावधी हा 28 मार्च 2025 ते 11 मे 2025 इथपर्यंत होता आणि एकूण 620 जागांसाठी ही भरती निघाली होती. आता आपण येऊया सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, सर एक्झाम केव्हा होणार? तर मित्रांनो, याचे उत्तर मी तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सनुसार देणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची कोणतीही भरती असो, अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेपासून पुढील 45 दिवसानंतर एक्झाम घेणे आवश्यक असते. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, 11 मे 2025 पासून पुढे 45 दिवस म्हणजेच जूनचा शेवटचा आठवडा. मित्रांनो, तुमची एक्झाम जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ शकते, असा माझा एक अंदाज आहे. तर मित्रांनो, अशा माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला ही तारीख सांगितली आहे, संभाव्य तारीख. तर अशी ही माहिती होती. मित्रांनो, जर आपणास नवी मुंबई महानगरपालिका भरतीची तयारी करायची असल्यास त्यासाठी आपल्याकडे ई नोट्स उपलब्ध आहेत. त्यात आपल्याला हे 4 सब्जेक्ट मिळतील खालील:
आणि ह्या नोट्स 650 पेजेसच्या असतील आणि त्याची किंमत असेल 200 रुपये. अतिशय माफक दरात आपण उपलब्ध करून देत आहोत विद्यार्थी मित्रांनो या नोट्स. नोट्स संबंधी काही शंका व प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.